बांगलादेशमध्ये मागच्या महिन्या 2 महिन्याच्या काळामध्ये जवळपास 2000 हल्ल्याच्या घटना घडलेल्या आहे. 67 69 मंदिरावर हल्ला झालेले आहे, हल्ले झालेले आहे, तोडफोड करण्यात आलेली आहे. जवळपास 50,000 व्यक्ती याच्यातून बाधित आहे. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे हे सातत्यानं हिंदूवरील कुठलाही अन्यायाचा अत्याचार या देशातला नव्हे तर जगातला कधी सहन करत नव्हते. त्या पावलावर पाऊल ठेवून शिवसेना या हिंदूवरील अन्याय अत्याचार माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली कुठेही सहन करणार नाही अशी भूमिका आमची आहे. एकीकडं फक्त देशाच्या पंतप्रधान बांगलादेशच्या शेख हसीना यांचं संरक्षण सरकार करतंय, पण बांगलादेशमधलं अनेक हिंदू आज असुरक्षित आहे. असं असताना मागच्या काळामध्ये जो CAA कायदा आला होता हा कोणासाठी होता? जे बांगलादेशी असेल, पाकिस्तानी असेल, अफगाणचे असेल, इथले हिंदू होते, यांच्या सुरक्षिततेसाठी होता. आणि असं असताना आज केंद्र सरकार याच्यावर मूग गिळून गप्प आहे. आज इस्कॉनच्या अनेक लोकांवर हल्ले होत आहेत. चांगले इस्कॉन ही संघटना काही दहशतवादी नाही, ही मानवतावादी आहे. जगामध्ये हिचं काम चालू आहे मोठ्या प्रमाणावर. असं असताना केंद्र सरकारने मागच्या 2-3 महिन्याच्या काळात कोणतीही भूमिका बांगलादेशच्या घटनेविषयी व्यक्त केलेली नाही. बांगलादेशशी आपला मोठा व्यापार चालू आहे. बांगलादेशचा सगळ्यात जास्त आयात या हिंदुस्थानात होते. बांगलादेशचे क्रिकेट खेळाडू या ठिकाणी क्रिकेट खेळायला येतात. मला वाटतं केंद्र सरकारने बांगलादेशवर आर्थिक बहिष्कार टाकण्याची भूमिका घेतली पाहिजे. क्रिकेटसुद्धा कोणताही खेळायचे बांगलादेशी खेळाडू इथं आले नाही पाहिजे. आणि मला असं वाटतं ताबडतोब जर पावलं नाही उचलले तर बांगलादेशी जो जो व्यापार आहे त्या व्यापारावर जो जो माल या हिंदुस्थानात येतो त्याच्यावर बहिष्काराची भूमिका घेतली जावी अशा प्रकारची भूमिका शिवसेना ठेवेल. या बांगलादेशमध्ये तिरंगा झेंडा खाली तुडवला जातोय, तिरंगा झेंड्यावर लोक चालतात. इतका अपमान देशाचा या तिरंगा राष्ट्रध्वजाचा केला जात असताना भारताचं सरकार, केंद्र सरकार, मोदी सरकार कोणती भूमिका घेत नाही. म्हणून शिवसेनेनं या हिंदुस्थानात पहिल्यांदा आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे. पाहिलं वाचलं.